माझे नाव सुजाता विजय सहाने, राहणार सावरगाव पाट येथील मी रहिवासी महिला आहे. Yuva Mitra आणि BFL यांच्या मदतीने आमच्या गावामध्ये महिला उपजीविका विकास कार्यक्रम सुरू आहे. त्या अंतर्गत आम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेनिंग मिळाले. त्या माहितीनुसार आम्ही sheli palan वगैरे करतो आहे. सुरुवातीला माझ्याकडे मी काठेवाडी शेळ्या असतात ना, त्या sheli palan मी करतो काठेवाडी. त्यानंतर आम्हाला शेळी पालनात म्हणजे जे माहिती मिळाल्यानंतर आम्ही शेळी थोडीशी म्हणजे बदल केला. तर आम्ही उस्मानाबादी शेळीची निवड केली. आम्ही ती शेळी आणली, तिच्यापासून आम्हाला तीन तीन करडं, तीन करडं मिळतात. सुरुवातीला एकच शेळी होती. त्यानंतर मी एका शेळीपासून 10 शेळ्या केलेल्या, म्हणजे लहान मोठ्या. त्याच्यानंतर मी सुरुवातीला म्हणजे लसीकरण वगैरे मला माहीत पण नव्हतं. मग मी सुरुवातीला मला समजल्यापासून मग मी सुरुवातीला जंतनाशक वगैरे करायला लागले. त्याच्यानंतर करडांची काळजी कशी घ्यायची, गाभण शेळ्यांची काळजी कशी घ्यायची ते मला समजलं. गोठ्यात म्हणजे चाटणमीठ खूप महत्त्वाचे असते हे समजल्यानंतर मी चाटणमिठं पण लावल्या. लावल्यानंतर शेळ्या ज्यांच्यामध्ये कमतरता त्या शेळ्या वगैरे चाटण वगैरे करतात त्याच्यातलं. दुसरी गोष्ट म्हणजे चारा व्यवस्थापन कशा प्रकारे केलं पाहिजे ते पण मला थोडं माहिती झाली. त्याच्यानंतर असं कोरडा चारा असतो आपला, त्याच्यानंतर थोडा भरडा वगैरे असतं आपलं, म्हणजे असं हरभऱ्याचं भूस वगैरे, ते मी सकाळच्या वेळेस उठल्यानंतर त्याला घालते. त्याच्यानंतर नंतर 10-1 वाजता पाणी वगैरे पाजून त्यांना परत आपलं हिरवा चारा असतो ना, मका किंवा मग घास वगैरे ते टाकून देते मी. शेळी पालनातून आम्हाला म्हणजे भरपूर फायदा पण झालेला आहे आतापर्यंत. जे काही उत्पन्न भेटतं त्यातून आमच्याला म्हणजे गोठ्याचं पण आम्ही थोडंसं बदल केलेलं आहे गोठ्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घर खर्च पण चालतो, मुलींच्या शिक्षणाला पण हातभार लागतो थोडक्यात.